ज्ञानेश्वरी अध्याय 2 ओवी 51 ते 100. बाकी माझ्या मनात जे होते ते मी येथे स्पष्टपणे बोलतो, परंतु त्याच्यापेक्षा चांगले काय ते तुम्हालाच ठाऊक. पण ज्याच्याशी वाकडेपणा करण्याची गोष्ट ऐकल्याबरोबर आम्ही प्राण सोडावे ते येथे युद्धाच्या निमित्ताने उभे आहेत. आता अशांचा वध करावा किंवा सोडून येथून निघून जावे या दोनपैकी काय करावे हे आम्हाला समजत नाही. आम्हाला काय करणे उचित आहे हे यावेळी विचार करून पाहिले तर सुचत नाही, कारण या मोहामुळे माझे चित्त व्याकुळ झाले आहे. डोळ्यावर सारा आलेला दृष्टी तेज लोपतोय, मग जवळ असलेली कोणतीही वस्तू दिसत नाहीशी होते. देवा, तसे मला झाले आहे, कारण माझे मन भ्रांतीने ग्रासले आहे. आता आपले हित कशात आहे हेही मला समजत नाही. तरी कृष्णा, तू या संबंधचा विचार करून पहा आणि कल्याणकारक ते आम्हाला सांग, कारण आमचा सखा, आमचे सर्व काही तूच आहेस. तू आमचा गुरु, बंधू, पिता आणि इष्ट देवता. संकटसमयी नेहमी तूच आमचे रक्षण करणार आहेस. शिष्याचा अवहेर करण्याची गोष्ट गुरुच्या मनातही मुळी ज्याप्रमाणे येत नाही, किंवा समुद्र नद्यांचा त्याग कसा करील, किंवा कृष्णा ऐक, मुलाला आई जर सोडून गेली तर ते कशी जगेल, त्याप्रमाणे देवा सर्वोपरी तूच एक आम्हाला आहेस. आत्तापर्यंतचे माझे बोलणे जर तुला पटत नसेल तर जे आम्हाला उचित असून धर्माला विरुद्ध नसेल ते पुरुषोत्तमा चटकन आता मला सांग पाहू. हे सर्व कूळ पाहून मनामध्ये जो शोक आणि उत्पन्न झालेला आहे तो तुझ्या उपदेशा वाचून दुसरा कशानेही जाणार नाही. यावेळी संबंध पृथ्वी जरी हाती आली, किंबहुना इंद्रपदही जरी मिळाले तरी माझ्या मनातला मोह दूर होणार नाही. ज्याप्रमाणे पूर्ण भाजलेले बी उत्तम जमिनीत पेरले व त्यास हवे तितके पाणी जरी घातले तरी त्यास अंकुर फुटणार नाहीत, किंवा आयुष्य संपले असेल असं म्हणजे औषधाने काही होत नाही, पण तेथे एक परामृताचाच उपयोग होतो. त्याचप्रमाणे या माझ्या मोहित झालेल्या बुद्धीला राजभोगाची समृद्धी ही उत्तेजन नाही. यावेळी कृपानिधी तुझीच कृपा माझा आधार आहे. तेव्हा क्षणभर अर्जुनाची भ्रांती दूर झाली. जेव्हा अर्जुन असे बोलला, पण मग पुन्हा त्याच्या मोहाच्या लहरीने व्यापले.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, किंवा विचार केला असता मला असे वाटते की ही मोहाची लहर नाही तर दुसरेच काही असावे. ते दुसरेही काय तर महामोहरूपी काळसर्पाने त्याला ग्रासले असावे. मर्माचे स्थान जे हृदय कमल, त्या ठिकाणी करुणारूपी भर सांजवेळेला ऐन दुपारी या मोहमारूपी काळसर्पाने त्याला दंश केला, म्हणून या लहरी उतरतच नाहीत. त्या विषाचा असा जालिमपणा जाणून तो आपल्या कृपाकटाक्षाने विषाची बाधा दूर करतो. तो गारुडी श्रीहरी अर्जुनाच्या हाकेला धावून आला. तशा या व्याकुळ झालेल्या अर्जुनाशेजारी श्रीकृष्ण गारुड्यासारखा शोभत होता. तो आपल्या कृपेच्या बळाने त्याचे आता लीलयेने रक्षण करील हा अभिप्राय लक्षात घेऊनच त्या अर्जुनास मोहरूपी सर्प चावला आहे असे मी म्हटले. ज्याप्रमाणे मेघपटलाशी सूर्य आच्छादला जावा त्याप्रमाणे या प्रसंगी अर्जुन भ्रांतीने घेरला होता असे समजा. ज्याप्रमाणे उन्हाळ्यात एखादा मोठा पर्वत वणव्याने व्यापावा त्याप्रमाणे अर्जुन दुःखाने जर्जर झाला होता. म्हणूनच जात्यात अत्यंत सावळा व कृपामृतरूप जीवनाने युक्त असा तो श्री गोपाळरूपी महामेघ अर्जुनाकडे वळला. श्रीकृष्णरूपी मेघाच्या ठिकाणी सुदर्शनाचे तेज ही जणू काय चमकणारी वीज होय आणि गंभीर बोल हा गडगडणारा थाट होय. आता तो उदार श्रीकृष्ण मेघ जसा वर्षाव करील त्याप्रमाणे अर्जुनरूपी पर्वत कसा शांत होईल आणि मग ज्ञानरूपी नवीन अंकुर त्याच्या ठिकाणी कसा फुटेल हे पहा. ती कथा समाधान वृत्तीने ऐका असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात. याप्रमाणे संजयाने धृतराष्ट्राला सांगितले. तो मग म्हणाला, राजा, अर्जुन पुन्हा शोकाकुल होऊन काय म्हणाला ते तू ऐक. तो खिन्न होऊन श्रीकृष्णांना म्हणाला, आता तुम्ही माझी समजूत घालण्याचा प्रयत्न करू नका. मी काही झाले तरी ह्यावेळी निश्चित लढणार नाही असे एकाच वेळी बोलला. मग स्तब्ध होऊन राहिला. त्या प्रसंगी त्याला श्रीकृष्णाचा विस्मय वाटला. मग आपल्या मनात म्हणाला, या प्रसंगी याने हे काय आरंभिले आहे? या अर्जुनाला मुळीच काही कळत नाही, काय करावे? हा आता कशाने उमजेल, कशाने धीर धरील? ज्याप्रमाणे एखादा मांत्रिक पिशाच्याला ते कोणते आहे व ते कसे दूर होईल हे करता येईल याचा विचार करतो, किंवा रोग असाध्य पाहून ज्याप्रमाणे वैद्य निर्वाणीच्या अमृततुल्य दिव्य औषधीचा ताबडतोब योजना करतो, त्याप्रमाणे अर्जुन कोणत्या उपायाने मोह टाकील याचा तो दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी श्रीकृष्ण विचार करीत होते. तो हेतू मनात धरला. मग ते रागाने बोलावयास लागले. ज्याप्रमाणे आईच्या रागात गुप्त माया असते किंवा औषधाच्या कडूपणात ज्याप्रमाणे अमृताची जोड असते, ती वर दिसत नाही पण गुणाच्या रूपाने पुढे स्पष्ट होते, त्याप्रमाणे वरवर पाहता उदास, कठोर, अंतरी सुरस, परिणामी अत्यंत हितकर अशा उपदेशाने श्रीकृष्ण बोलू लागले. मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, हे जे तू मध्येच आरंभिले आहेस हे काही आज या आश्चर्यच पाहिजे. तू आपल्याला जाणता तर म्हणवितोस, पण मूर्खपणा टाकीत नाहीस बरे. तुला काही शिकवावे म्हटले तरी तू नीतीच्या मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतोस. जन्मांधाला वेड लागले म्हणजे ते जसे सैरावैरा धावते तसे तुझे शहाणपण दिसते. तू स्वतःला तर जाणत नाहीस, परंतु कौरवाकरिता शोक करू पाहतोस, याचा आम्हाला वारंवार फारच विस्मय वाटतो. तर अर्जुना, मला सांग बाबा, तुझ्यामुळे या त्रिभुवनाचे अस्तित्व आहे का? या विश्वाची रचना अनादी आहे असे म्हणतात ते खोटे की काय? तर येथे सर्व शक्तिमान असा कोणी आहे? आणि ज्याच्यापासून प्राणी उत्पन्न होतात असे जगात बोलतात ते उगीच काय? आता असे झाले का की जन्ममृत्यू तू उत्पन्न केलेस आणि तू मारशील तर ते मरतील? होय, तू भ्रमाने अहंकार घेऊन यांचा घात करण्याचे मनात आणले नाहीस तर मग सांग, हे काय चिरंजीवी होणार आहेत? किंवा तू एक मारणारा आणि बाकीचे सर्व लोक मारणारे अशी भ्रांती कदाचित तुझ्या चित्ताला होईल तर ती होऊ देऊ नकोस. हे सगळे सृष्टी आपोआप होत आहे आणि जात आहे. असा क्रम अनादी काळापासून असाच अव्याहत चालू आहे. तर मग तू शोक का करावा असत? सांग मला. मग मूर्खपणामुळे तुला समजत नाही का? मनात आणू नये ते तू आणतोयस आणि उलट तू नीतीच्या गोष्टी आम्हाला सांगतोयस. हे पहा, जन्म आणि मृत्यू केवळ भ्रांती असल्यामुळे जे विचारवंत आहेत ते या दोहोंचाही शोक करीत नाहीत.